नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित पाहणार आहोत. त्यात पाठ तिसरा, स्थानिक किंमत, दर्शन किंमत व विस्तारित मांडणी. सुरुवातीला सांगू इच्छितो, याचे 11 प्रश्न आपण भाग 1 मध्ये पाहिलेले आहेत. आज आपण त्याच्यातला भाग दुसरा पाहणार आहोत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 12व्या प्रश्नापासून आपण या भाग 2 मध्ये सुरुवात करणार होतो. त्याच्यातला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न 12वा, या संख्येतील हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांची बेरीज किती होईल? आता या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला 77,777. मग या ठिकाणी हा एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. इथं काय सांगितलंय आपल्याला? हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत. हजार स्थानिक काय आहे? 7, म्हणजे तो झाला 7000. नंतर आपल्याला सांगितलंय दशक स्थानच्या, दशक स्थानी काय आहे? 7, म्हणजे तो झाला 70. यांची बेरीज, आता बेरीज केल्यानंतर 0 0 0 0 7 7, हा 0 जशास तसा आणि हा 7 जशास तसा, जी संख्या मिळते आपल्याला 70 70. पर्याय 1 मध्ये नाही, 2 मध्ये नाही, पर्याय 3 मध्ये नाही, पर्याय 4 त्याचं योग्य उत्तर 70 70. पुढचा प्रश्न आहे 13वा, 82,729 या संख्येचे योग्य विस्तारित रूप कोणते आहे? आता योग्य विस्तारित रूप या ठिकाणी 8 दिलाय, तो 8 जशास तसा लिहा. नंतर 1 2 3 4 अंक आहेत 8 नंतर, म्हणून या ठिकाणी 4 0 देऊया आणि प्लस चं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. नंतर 2 जसास तसा, 2 नंतर 1 2 3 अंक आहेत म्हणून 3 0 प्लस अधिक 7 जसास तसा, 7 नंतर 2 अंक आहेत म्हणून 2 0 अधिक 2 जसास तसा, 2 नंतर 1 अंक आहे म्हणून 1 0 आणि 9 हा जसास तसा, 9 नंतर अंक नाही म्हणून काही त्या ठिकाणी 0 येणार नाही. मग ह्या ठिकाणी आपल्याला उत्तर शोधायचंय. या ठिकाणी 4 0 आहे, या ठिकाणी 3 0 दिलेले म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही. इथं 8वर 4 0 4 0 बरोबर दिलेला आहे. इथं 2वर 3 0 2वर 3 0 हेही बरोबर आलं. 7वर 3 0 20 9 म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर मिळालं.
पुढचा प्रश्न आहे 14वा, पुढीलपैकी कोणत्या विस्तारित मांडणीने 5000, 7 दश हजार, 3 शतक, 2 दशक, 4 एकक ही संख्या दर्शवली जाईल? आता सगळ्यात महत्वाचं 5000, मग 5000वर 3 शून्य, 7 दश हजार, 7 दश हजार म्हणून त्याच्यावर 4 शून्य आणि 3 शतक, 3 वर 2 शून्य आणि नंतर 2 दशक आणि शेवटी 4 एकक. ही संख्या आपल्याला पर्यायातून शोधायची आहे. 5 वर 3 शून्य असले पाहिजे, इथं 5 वर 3 शून्य नाही म्हणून पर्याय क्रमांक 1 येणार नाही. 5 वर 3 शून्य आहेत, 7 वर 4 शून्य पाहिजे, इथं दिलेले नाही म्हणून पर्याय क्रमांक 3 येणार नाही. 7 वर 3 शून्य, सॉरी 4 शून्य, 4 शून्य दिलेले आहेत, 5 वर 3 शून्य दिले, 3 वर 2 शून्य आहे, 20 आणि 4, 20 आणि 4 म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, विस्तारित रूपाची मांडणी तुम्हाला योग्य पद्धतीने मांडता यायला हवी तरच तुमचे उत्तर बरोबर येत राहतील. हे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणत्या संख्येचे आहे? या ठिकाणी दिले 7000 म्हणून 7000 सुरुवातीला लिहूया, नंतर 80 आणि 3 यांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर मिळेल 3 8 0 7, 7083. पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. किती सोपा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आहे 16वा, 500 रुपयाच्या 30 नोटा, 100 रुपयाच्या 16 नोटा, 10 रुपयाच्या 10 नोटा व 1 रुपयाची 6 नाणी मिळून होणाऱ्या एकूण रकमेचे विस्तारित रूप पुढीलपैकी कोणते आहे? 500 रुपयाच्या 30, म्हणून या ठिकाणी 500 गुणिले 30 करूया. पहा मी कशा पद्धतीने सोडवतोय, 1 2 3 0 म्हणून या ठिकाणी मी 3 0 दिले, 3 5 जा म्हणजे 3 5 15. नंतर 100 रुपयाच्या 16 नोटा, 100 रुपयाचा 16 नोटा, 1 2 0 जशास तसे 16 1 16. त्यानंतर पुढचा आहे 10 रुपयाचा 10 नोटा म्हणून 1 2 0 जशास तसे आणि हा 1 जशास तसा. 1 रुपयाची 6 नाणी म्हणजे 6 रुपये या ठिकाणी होतील. त्याच पद्धतीने आता आपल्याला हे उत्तरातून शोधायचं आहे. 15 वर 3 0 आहे, 15 वर 3 0, 16 वर 2 0, 100 6 म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर. किती सोपा प्रश्न होता.
पुढचा प्रश्न आहे 17वा, 35,500 ही संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? मग 35,500 तुम्हाला लिहिता यायला हवे. 30,500 म्हणजे 35,000. मग ह्या ठिकाणी 3 वर 1 2 3 4 0 असले पाहिजे, 3 वर 4 0 आहेत, नंतर 5 वर 2 0 आहे, 0 0 ची व्हॅल्यू 0 असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 18वा, हे विस्तारित रूप कोणत्या संख्येचे आहे? सुरुवातीला संख्या तयार करूया. 2 गुणिले 1 2, नंतर 1 2 3 4 0 आहेत म्हणून 4 0 दोनावर द्यायचे, नंतर 5 गुणिले 1 5, नंतर त्याच्यावर 3 0 आहे म्हणून या ठिकाणी 3 0 दिली, अधिक 5 गुणिले 1 आणि नंतर त्याच्यावर 2 0. याची मांडणी करूया. 1 2 3 0 1 2 3 0 आणि या ठिकाणी 5 1 2 0 आणि नंतर 5. तुम्हाला बघितल्याक्षणी कळेल विद्यार्थी मित्रांनो, एककच्या खाली एकक, दशकच्या खाली दशक, शतकच्या खाली शतक आणि हजारच्या खाली हजार आणि 10,000च्या खाली 10,000. जर अशी योग्य मांडणी तुम्ही केली तर तुमचं उत्तर चुकणार नाही. 0 0 5 5 आणि 2, 25,500, 25,250 येणार नाही, 25,500 पर्याय क्रमांक 2 याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 19. त्याच पद्धतीने मागचा जो प्रश्न सोडवला आपण त्याच पद्धतीने हा प्रश्न आहे. ही विस्तारित रूप कोणत्या संख्येचे आहे? हा प्रश्न तुम्हाला HW साठी हा सोडवा आणि कमेंटमध्ये मला सांगा की याचं योग्य उत्तर कोणतं आहे, कारण तुम्हालाही प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. पुढचा प्रश्न आहे 20. एका संख्येत 16,000, 16 दशक व 16 एकक आहेत तर ती संख्या कोणती? सांगितल्याप्रमाणे मांडणी करा. बघा या ठिकाणी कसं सोडवायचं, 16,000 16 आणि हजारावर 3 शून्य असतात म्हणून 3 शून्य, 16 दशक 16 दशक, दशकवर 1 शून्य जसा तसा दिला आणि 16 एकक, हे 16 एकक. या पद्धतीने तुम्हाला योग्य मांडणी जमायला हवी. 0 0 आणि 6 6, 6 आणि 1 7, 0 आणि 1 1, 6 आणि 1, 16,176. इथं 16,000 नाही, इथंही नाही, 16,176, 16,176. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे 21वा. जर ब, आता या ठिकाणी काय दिलंय? कंस दिलाय, कंस मध्ये 10 अ अधिक ब कंस पूर्ण बरोबर 45. जर ब बरोबर 5 असेल तर अ ची किंमत किती? मग ह्या पद्धतीने पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला 10 अ अधिक ब बरोबर 45 दिलेले आहे. मग ह्या ठिकाणी इथं कंस आहे, तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहित असलं पाहिजे की ज्या ठिकाणी काही अंक म्हणजे जे साइन म्हणतो किंवा त्याला चिन्ह म्हणतो ते दिलेलं नसेल तर त्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं. या ठिकाणी बघा हा फॉर्म्युला आहे इंग्रजीमध्ये, तर इथं काय असतो? गुणाकार असतो. म्हणून 10 गुणिले अ अधिक ब बरोबर 45 हे समीकरण तयार होत आहे. त्यानंतर या ठिकाणी ब ची किंमत काय दिली आपल्याला? 5, म्हणून 5 लिहिली, अधिकचे चिन्ह जशास तसं. 10 गुणिले, आता पहा विद्यार्थी मित्रांनो <clears throat> 5 तर इथं दिलेले आहेत, मला सांगा 10 ला कोणत्या संख्येने गुणाकार केला तर उत्तर 40 मिळेल, कारण का 40 मध्ये 5 मिळवले तर 45 होतील. म्हणून या ठिकाणी मिळते पर्याय क्रमांक 4, कारण या ठिकाणी जर 4 लिहिले म्हणजे अच्या जागेवर 4 घेतले तर 10 गुणिले 4 40, आणि त्याच्यात जर 5 मिळवले तर 45 होतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे 22वा आणि ह्या टॉपिकचा शेवटचा प्रश्न. चित्रात दाखवलेली संख्या विस्तारित रूपात कशी लिहाल? आता सगळ्यात महत्त्वाचे या ठिकाणी काय दाखवलेलं आहे? 1 2 एकक आहे म्हणून 2 लिहिले, दशकच्या ठिकाणी 1 मणी म्हणून 1, शतकच्या ठिकाणी 1 मणी आणि हजाराच्या ठिकाणी 2 मणी म्हणून 2. आता 2112 या ठिकाणी आपल्याला तयार विस्तारित मांडणी पाहायची आहे. 2 गुणिले 1 म्हणजे काय तयार झाली? 3 0, इथं 3 0 आहे, नंतर एकावर 2 0, एकावर 2 0 येतील कारण 2 अंक आहे. 1 गुणिले 10, 1 गुणिले 10 म्हणजे 10 असतील आणि 2 म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर. या ठिकाणी तुम्ही असंही शोधू शकता, शेवटी एका स्थानी 2 दिलेला आहे, एका स्थानी इथं 2, इथं 2, इथं 2 आहे, इथं 2 नाही, इथं 2 आहे, पण ही विस्तारित मांडणी नाही, म्हणून 3 आणि 4 पर्याय गेला. त्यानंतर या ठिकाणी सारखे, या ठिकाणी 100, या ठिकाणी 1000. मला सांगा 1000 स्थानी या ठिकाणी 2 आहे, म्हणून 1000 स्थानी 1 येणार नाही. या पद्धतीनेही तुम्ही सोडवू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या दिवशी आपण पुढचा जो पाठ आहे तो पाहणार आहोत. धन्यवाद, भेटूया उद्याच्या दिवशी.